हॅलो गाईज, मी अपूर्वा तुमचं स्वागत करत आहे श्रीजा हेल्दी किचनमध्ये. श्रीजा हेल्दी किचनमध्ये आज मी तुम्हाला माझी फर्स्ट रेसिपी दाखवत आहे. माझ्या फर्स्ट रेसिपीचं नाव आहे ढाबा स्टाईल चिकन. आपण ढाबा स्टाईल चिकन घरच्या घरी सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते तुम्हाला मी दाखवत आहे. लागणारे साहित्य पुढील प्रमाणे. उभा चिरलेला कांदा, हे दोन कांदे घेतलेत, त्यांना उभं चिरून घेतलंय छानपैकी. दोन तेजपत्ता, तीन दालचिनी, तीन काळी मिरी, दोन लवंग, थोडेसे जिरे. स्वच्छ धुवून घेतलेले चिकन, दोन चिरलेला टोमॅटो, तेल, कोथिंबीर, कढीपत्ता, दोन चिरून घेतलेल्या उभ्या चिरल्यात ह्या हिरव्या मिरच्या, तीन चार पाकळ्या लसणीच्या, अद्रक लसूण पेस्ट, चिकन मसाला, गरम मसाला, धना पावडर, लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ, कस्तुरी मेथी आणि दही. चला तर पाहूया फोडणीला कसे घालायचे चिकन. कढई छानपैकी तापवून घ्यायची. कढईमध्ये छानपैकी तेल टाकायचे. हे मी दोन चम्मच तेल घेतलंय, ते आता छान गरम होऊन द्यायचं. तेल छान गरम झालंय, त्यात आता मी टाकत आहे कढीपत्ता, तेजपत्ता, हे छान आहे ना थोडं हे करायचं, परतायचं. ते छान परतल्यावर त्यात टाकायची दालचिनी, काळी मिरी, लवंग, जिरे. आता हा सर्व मसाला, खडा मसाला आणि कढीपत्ता हे छानपैकी गरम करून घ्यायचे. हे छान गरम झाले. आता त्यात मी टाकत आहे हिरवी मिरची आणि लसूण. हे सुद्धा छान भाजलं. आता त्यात टाकत आहे उभा चिरलेला कांदा. त्यालाही छान फ्राय करून घ्यायचं. ब्राऊन कलर येईपर्यंत कांदा छान फ्राय करून घ्यायचा, जसं मी तुम्हाला दाखवते. आता कांदा माझा छानपैकी परतलाय, पाहू शकता कांद्याचा कलर चेंज झालाय. आता मी त्यात टाकत आहे बारीक चिरलेले दोन टोमॅटो.
छानपैकी परतवायचं. आता हा माझा टोमॅटो आणि कांद्याने पाणी सोडलंय थोडं. आता यांनी पूर्णपणे पाणी सोडलं की आपण याला छानपैकी परतून घ्यायचं. समजतं आपल्याला छान कांदा आणि टोमॅटो गळून द्यायचा. पूर्ण गळेपर्यंत त्यांना परतत राहायचं छानपैकी. तुम्ही वाटल्यास आता थोडं मीठ टाकून त्यांना गळवू शकता, पण मी चिकन पूर्ण झाल्यावर मसाला वगैरे टाकून झाल्यावर मीठ टाकते. आधी टाकलं तरी चालेल चवीनुसार. आता थोडं चवीनुसार टाकायचं आणि नंतर थोडं टाकायचं. आता माझा टोमॅटो बारीक होता, कांदा छान बारीक चॉप केलेला म्हणून तो पूर्णपणे गळला. पाहू शकता छानपैकी कांदा आणि टोमॅटो एकजीव झालाय. आता ह्यात टाकायचं आहे आपल्याला चिकन. आता हे जे चिकन आहे मी ते त्यात टाक टाकत आहे. आता चिकनला छान परतून घ्यायचं, ते एकजीव होईपर्यंत परतवायचं. पाहू शकता असं हे छान परतून घ्यायचं, छानपैकी असं परतवायचं. आता त्यात अद्रक लसूणची पेस्ट टाकत. ती मी अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे, ती मी त्यात टाकत आहे. तिलाही छानपैकी मिक्स करायचं. आता हे मिक्स झालं, याला एक पाच मिनिटं छान वाफवून घ्यायचं. छान वाफ आली की छान पाणी सुटेल, मग आपण आपले पुढचे मसाले टाकू. त्याला एक मी पाच मिनिटं वाफवून घेते. पाच मिनिटं झाली आहे आणि मी हे झाकण काढत आहे. पण काढत आहे हे झाकण आता मी काढत आहे. पाच मिनिटं छानपैकी चिकन आपलं वाफवून घेतलं, पाहू शकता. आता हे जे मी मसाले घेतलेत, मीठ, हळद, लाल तिखट, धना पावडर, गरम मसाला, चिकन मसाला, कस्तुरी मेथी, हे आता आपण चिकनमध्ये ॲड करू. चिकनला छानपैकी मसाले लागून परतवून घ्यायचं छान, तुम्ही पाहू शकता. आणि हे सर्व बारीक गॅस, मीडियम गॅसवर करायचं. मीडियम गॅसवर चिकन छानपैकी वाफवून घ्यायचा. परत पर कांदा वगैरे परतताना पण गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची. पाहू शकता.
मसाले छान लागले आहेत. आता ह्यात मी टाकत आहे हे दही घेतलेलं, दह्याला सुद्धा छानपैकी मिक्स करायचं. पाहू शकता छानपैकी दिसायलाच एवढं यम्मी दिसतंय. हे आपलं छान मिक्स झालंय. आता आता ह्यात मी एवढं पाणी टाकत आहे. हा एक छोटा पेला पाणी आहे ते मी त्याच्यात टाकलंय, कारण की चिकनला सुद्धा वाफेने पाणी सुटतं, म्हणून आधी थोडंच पाणी ऍड करायचं. तुम्हाला जर तुमच्या क्वांटिटीप्रमाणे तुम्ही करू शकता. तुम्हाला रस्सा हवा तर तुम्ही रस्सा टाईपमध्ये करू शकता. आम्ही रस्सा पण नाही आणि सुका पण नाही असं बनवलंय, मध्यम बनवलंय, पाहू शकता. आता याला एक आपण शिजण्यासाठी पाच ते दहा मिनिटं छानपैकी वाफवून घ्यायचं. आता मी एक सात आठ मिनिटं छानपैकी वाफ लावून दिली आहे चिकनला. आता आपण झाकण काढू आणि पाहूयात चिकन कसं झालंय. झाकण काढलंय आणि तुम्ही पाहू शकता चिकनला छान पाणी सुटलंय, छानपैकी शिजलंय चिकन. आता ह्यावर थोडी कोथिंबीर टाकून आणि चिकनचा सुगंध सुद्धा मस्त येत आहे, पाहू शकता. मी आता याच्यावर कोथिंबीर टाकली आहे. आपलं चिकन छान शिजलंय, पाहू शकता. आता गॅस आहे तो बंद करायचा आहे आपल्याला. आणि हे अशा प्रकारे आपलं ढाबा स्टाईल चिकन घरच्या घरी सोप्या पद्धतीने रेडी केलंय मी. तुम्हीही करा, तुम्हालाही आवडेल. आणि जर माझं काही चुकलं असेल तर मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा, मी नक्की ती चूक सुधारेल. आणि माझा फर्स्ट व्हिडिओ आहे तर मला प्लीज सपोर्ट करा.